ये खा खा के बता रहे कि खा बता बता के खा रहा है.
आपके मुंह में भी पानी छूटना चाहिए, तब हमारे पैसे वसूल होंगे.
भाई, हमारा मिनरल वाटर अच्छा है, मिनरल वाटर.
पण आम्ही मराठीमध्ये बोलू या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये मी कम्प्लिटली मराठी बोलण्याचा प्रयत्न करणार. या ब्लॉगला तुम्ही एंडपर्यंत बघा.
जय महाराष्ट्र.
जय शिवराय.
जय शिवराय.
मित्रांनो, आज आम्ही कुठं चाललो तर हे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसूनच जाईन. तर हे पहा आजची ऊन हा हा आणि हा मी आणि हे आमची गाडी आणि हे आमची सगळी गँग. तर आज आम्ही कुठं चाललो हे तुम्हाला सांगतच नाही, तुम्हाला दिसून जाईल पूर्ण ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो नमस्कार, मी आशिष इंगळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं जोरदार स्वागत करतो. तर मित्रांनो चला आता पुढच्या ब्लॉगमध्ये आपण सुरुवात करू. धीरे धीरे जिथं जिथं जाऊ आम्ही तिथे तिथं तुम्हाला दाखवून देईन काय आहे तो. आज आंघोळ करून कोण नाही आला रे भाऊ?
सकाळी
त्या धुतला काय?
सकाळी
तर मग हे असे कामं कोणते चालू केले?
विन्या होतो ड्रायव्हर.
हे पाय तुटफूट चालू झालं.
तुझ्या क्लिप्स आहे बरोबर फसा लागते.
ते आंघोळ केली का रे विनय?
नाही केली ना आंघोळ, केली नाही आंघोळ.
ते आंघोळ केली काय? तर गाडी सुरू नाही झाली तर काहीतरी ते तुटलं, तर ड्रायव्हरच्या अंगावर येऊन पडलं.
मेरे को
अबे और निकल रहा हूँ देख ऊपर से.
तर आमची जर्नी सुरू झाली, निघालो आम्ही.
हाँ, तो कर लगे पेट्रोल पंपावर पाहू ना. पेट्रोल पंपावर लावून शांत.
निकाल के रख देना दोस्तों.
नाही नाही, आपण त्याच्या
काय ते दादा कॅन्डिडेट पाहून घ्या, आबा नवीन कॅन्डिडेट आलाय. हा तर घ्यायचा विचार नव्हता, पोट्टे टाकून देऊन राहिले त्याला.
नमस्कार.
अरे नमस्कार करा ना हो.
नमस्कार नमस्कार मित्रांनो.
नमस्कार. हे आमचे ड्रायव्हर साहेब.
हरे कृष्णा हरे कृष्णा दोस्त.
तेच म्हणाले मी, दूरच राहा.
लायसन नाही, फायसन नाही, टाकीन.
मित्रांनो हे पूर्णा नगर आहे, इथं आम्ही थांबलो. इथं खूप जास्त पेढा आणि लस्सी खूप जास्त फेमस आहे.
फेमस है यहाँ का एरिया पूर्णा नगर बोल के.
अरे इकडे भाई जबरदस्त. इथं पेढा आणि लस्सी खूप जास्त फेमस आहे. तर आम्ही
और ये लस्सी में पेड़ा डाल के दिया है शायद उन्होंने, काफी ज्यादा टेस्टी लगा, शायद लग रहा है.
टेरेस में डाला की
चल ना, हाँ बैठने.
आज सगळ्यांना नवीन ब्लॉग चॅनल चालू केलं. ये तो फेमस भाई है, इसका वादा नहीं है कुछ.
ये मेरे ब्लॉग मेरे ब्लॉग.
ये नया ब्लॉगर, हा नवीन ब्लॉगर आमचा.
देखो झूम झूम क्या कर रहा, काय बोल रहा था?
मुंग्या निघाल्या म्हणते लस्सीत.
हम क्या है, सब कमाने के लिए बैठे हैं.
लस्सी में
इसमें निकली है मूंगी, लेकिन वो कुछ नहीं होता, सब कमाने के लिए बैठे तो.
बिना हड्डी का माल है भाई मुंगी.
नहीं, ऐसा नहीं बोल सकते, कन्हैया जी के भक्त है अपन. बोलो यार, बिना
इतने पैसे थोड़ी अपने पास.
अरे अरे घ्यायचं आहे.
किती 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 क्लास
और अभी घ्यायचे आहे का म्हटलं मी पैसे.
किती किती क्लास झाले?
सात और एक.
अबे अंशुल भाई. तर मित्रांनो लस्सीचा आनंद घेतला आम्ही. कशी होती पाटील लस्सी?
एक नंबर लस्सी, एक नंबर.
चांगली होती का?
लस्सी तो वैसे लस्सी तो वैसे काफी ज्यादा अच्छी थी, लेकिन खत्म खत्म होते मेरा पेट भर जाता है हर बार.
अरे भाई ये खा खा के बता रहे कि खा बता बता के खा रहा है.
आपके मुंह में भी पानी छूटना चाहिए तब हमारे पैसे वसूल होंगे.
भाई हमारा मिनरल वाटर अच्छा है.
Mineral water.
पण आम्ही मराठीमध्ये बोलू या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये मी कम्प्लिटली मराठी बोलण्याचा प्रयत्न करणार. या ब्लॉगला तुम्ही एंडपर्यंत बघा.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.
ये विनय भैया आ रहे हैं. हे बघा, काय नौटंकी चालली याची. नारे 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 नानात जाय रे बाबू. कोणती भाषा का गाना है भाई? मस्त सिनेमैटिक. मेरे को लगा मैं कैमरा मैन ही बनने को ना. कैसा लग रहा है आपको? बहुत बढ़िया. कैमरा कैमरा दिखा देंगे तो कैसा चलेगा हमारा बिजनेस? कैमरा.
आगा तुला काय झालं? तो बिस्कुट उरला काय?
आकाचा बिस्कुट अर्ध्यात मुरलेला आहे.
नेट यही करना पड़ता ना, और मेरे क्लाइंट्स का ही है ना.
कास लाव बरं. तो पुरी हवा मागं फेकते ना.
नहीं फिर तुम भेजो आराम से, मैंने खुद के तो वो ये रखा है यार.
गरम हवाई मारून आला.
अरे पुरी लस्सी काढून टाकली. अरे उतरत नाही का खाली?
नाही, आम्हाला काही त्रास नाही आहे.
हो.
आम्हाला त्रास नाही, तो त्रास मानतो. आम्हाला काही त्रास नाही.
अरे लस्सी पेता काय?
लस्सी लस्सी आली पण तुझ्या अंगात.
अरे नागपूर, अरे बाप.
देखो, अरे अभी
गावरानी गावरानी.
अरे नमस्कार दोस्तो, नमस्कार.
बहुत जल्दी मन करता है
आता आम्ही चाललो पाण्या कुठले नाही चाललो, त्याचाच लाईना भाऊ आहे म्हणते अमरावतीमध्ये, तिथं चाललो. तेही चांगला आहे म्हणते, जरा एन्जॉय करायला चाललो.
तर पोचल्यावर सांगतोच आम्ही कुठे चाललो तर.
अरे यार, मैंने वो तेरे तूने बोला और मैंने कट कर दिया बहुत.
मित्रांनो फायनली आम्ही पोचलो जिथं आम्हाला यायचं होतं तिथं. खूप जास्त फिरायला लागला ह्या ड्रायव्हरच्या ना,
दोस्तों फाइनली हम यहाँ पे पहुंच चुके हैं वाटर पार्क.
याच्या ज्यानं एवढं जास्त फिरायला लागलं आम्हाला, कुठं कुठं चार पाच किलोमीटर जास्त फिरायला लागलं.
देखिए यहाँ पे बाइक ही बाइक है, बहुत सारे लोग अंदर है, बहुत सारे लोग यहाँ पे एंजॉय कर रहे हैं.
तर आम्हाला जिथं पोचायचं तिथं पोचलो आम्ही. तुम्हाला दाखवत आता, तुम्ही ओळख जा, कमेंटमध्ये सांगा कुठं आलो तर आम्ही.
अभी हम भी आ, अंदर जाने वाले हैं,
चला तर मग आता पुढे जाऊ आता.
करने वाले हैं.
तर मित्रांनो पहा कुठं आलो, तुम्हाला माहीतच पडलं असेल कुठं आलो तर.
तर खूप जास्त मशागत करायला लागली, विचारत विचारत आलो आम्ही, तर शेवटी पोहोचलो या वॉटर पार्कमध्ये बघा.
और यहाँ पे हमें काफी ज्यादा आम्हाला मजा येत आहे आणि खूप जास्त आम्ही एन्जॉय करत आहे.
आणि आणि हे पाय, हे झूम करा, झूम सोबत
आणि याच्या ज्यानं सर्वात जास्त आम्हाला त्रास झाला,
हे झूम करा तिकडे पा कशी मजा घेत आहे गर्लफ्रेंड सोबत त्याच्या गर्लफ्रेंड सोबत.
खूप कुठं कुठं फिरत गेला आम्ही. तर आम्ही पोहोचलो वॉटर पार्कमध्ये. हा ब्लॉग इथंच थांबवतो, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू आपण दुसऱ्या भागमध्ये. तर हा ब्लॉग इथंच थांबवतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा,
चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.
नक्की करा. चला तर मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
अभी हम यहाँ पे वाटर पार्क में पहुंच.